चांदवड शहरासाठी पावणे तीन कोटी रुपये खर्च करून अद्ययावत बस स्थानकाच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. व्यासपीठावर आयोजकांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चांदवड तालुक्यातील भारतीय सैन्य दलात नुकत्याच दाखल झालेल्या शूरवीरांचा आणि त्यांच्या माता-पित्यांचा तसेच माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. तालुक्यातील रस्त्यांची कामे, चांदवड शहरासाठी सदुसष्ट कोटींची पाणी योजना, गटारी, सभागृहे, चंद्रेश्वर, श्री रेणुकादेवी, गणेश मंदिर या पर्यटनासाठी विकास निधी या शासनाने साडेचार वर्षात दिला असल्याची माहिती आमदार राहुल आहेर यांनी दिली.
पालटण्यासाठी त्याची मदत होईल. आज जी यादी डॉक्टर साहेबांनी वाचून दाखवली किंवा भूषण भैयाला माहिती आहे, साधारणतः दोनशे कोटी रुपयाचे कामं नुसते चांदवड शहरामध्ये आज चालू आहे. आज आपली सदुसष्ट कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना असेल, साधारणतः तीस कोटी रुपयाचे रस्ते असतील, आपली भूमिगत गटार योजनेची ज्याला आता मंजुरी आपली साधारणतः सत्तावीस कोटी रुपयाची आहे, अनेक सभागृह असतील, आपल्या चंद्रेश्वरीचं दीड कोटी रुपयाचं काम असेल, वडबाऱ्याच्या कामं असतील, ही अत्यंत मोठी कामं नुसती शहरासाठी झालेली आहे. पण आज त्याच्यापेक्षाही आनंदाची एक गोष्ट जी कालच आपल्याला निरोप आला, कारण आज इथं तालुक्यामधनं बहुतांश मंडळी आलेली आहे, मनमाडपासून कानडगावपासूनची इथं मंडळी आलेली आहे. खासदार साहेब, येत्या सात तारखेला, परवाच्या सात तारखेला सन्माननीय नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते आपल्या या चांदवड मनमाड रस्त्याच्या एकशे एकाहत्तर कोटी रुपयाचं नागपूरमधनं ई भूमिपूजन होणार आहे. याचा कार्यक्रम आपल्या प्रांत कार्यालयामध्ये त्या दिवशी आपल्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बघता येईल. जेव्हा आपण सुरुवातीला जिथे तुम्ही आम्हाला संधी दिली त्यावेळेसच आपण ह्या इथला टोल बंद केला आणि याचं काम तिथून काढून आपण खऱ्या अर्थाने सी आर एफचा निधी त्याच्यावर दिला होता. जवळजवळ तब्बल पंचवीस कोटी रुपये त्याच्यासाठी आलेले होते. पण योगायोगाने खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा निधी यायला आणि आपला हा रस्ता नॅशनल हायवे डिक्लेअर व्हायला एकच वेळ झाली आणि त्याच्यामुळे हा केंद्र सरकारकडे हा रस्ता वर्ग झाला.
गडकरी यांची भेट घेऊन त्यांच्याशी नार पार दमन गंगेविषयी चर्चा केली जाणार असल्याची माहिती खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी आपल्या भाषणात दिली.
वाघाड आहे, करंजवन आहे, ओझरखेड आहे, पुणेगाव आहे आणि पालखेड आहे. आणि हे सगळे बंधारे भरले, धरणं भरले तर मग आपलं चांदवड आहे, देवळा आहे, नांदगाव आहे, येवला आहे, ह्या सगळ्या विभागाला, दुष्काळ विभागाला पाणी मिळणार आहे. आणि निश्चितपणे मला एक वर्षापूर्वीच गडकरी साहेबांनी सांगितलं होतं, डी पी आर पूर्ण करताना दिंडोरी मतदारसंघाचा विचार करूनच आम्ही डी पी आर पूर्ण करू आणि त्याच दृष्टिकोनाचा त्यांनी निर्णय घेतला आणि हे आपलं पाणी वाघाडमध्ये टाकण्याचा निर्णय घेतला. आणि मला खात्री आहे की भविष्य काळामध्ये ह्या सगळ्या पाण्याचा हा दुष्काळी भागासाठी उपयोग होणार आहे.
या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष भूषण कासलीवाल, विजय चौधरी, दादासाहेब जाधव, दिनेश देवरे, सुनील शेलार, नितीन गांगुर्डे, अशोकराव भोसले, विलास ढोमसे, बाळासाहेब वाघ, शांताराम ठाकरे, नंदकिशोर खैरनार, पंढरीनाथ खताळ, बापू पाटील, मनोज शिंदे, प्रभाकर ठाकरे, इंदुबाई वाघ, ज्योती आहेर आदी उपस्थित होते. अशोक भोसले यांनी सूत्रसंचलन केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.